हॅलो, नमस्कार. मी सुनंदा गजानन उंडाळे, आठवी गल्ली, जयसिंगपूर. मला आपल्या घ आमच्या घरातील गौरी गणपती सजावटीविषयी तुम्हाला काही सांगायचं आहे. सांगायचं म्हणजे महत्त्वाचंच आणि जास्त महत्त्वाचं असं की आमच्या घरात जे गौरी गणपती आहेत ते खूप जुने, म्हणजे खूपच जुने आहेत. ते असे एवढे जुने आहेत की ते माझ्या सासूबाईंना सुद्धा माहिती नाही, कधीचे आहेत ते माहीत नव्हतं त्यांना. आणि आता आम्ही जे करतो ते त्यांनी जे मार्गदर्शन आम्हाला केलं, त्यांनी जी शिकवण दिली, त्यांनी ज्या परंपरा जुन्या चालीरीती बघितल्या, केल्या, आम्हाला मार्गदर्शन केलं, तसं आम्ही आता त्या आम्ही करत आलो, बघत आलो, लक्षपूर्वक केलं. आणि हे कुठल्याही कुळदेवाचं, कुळधर्माचं, हे गौरी गणपतीचं प्रत्येक पिढीने हे घ्यावं. प्रत्येक पिढीनं म्हणण्यापेक्षा सगळ्यांनीच हे घ्यावं आणि करावं, ह्या प्र ह्या म्हणण्यानुसार मी सगळ्यांना मार्गदर्शन करते. आणि माझ्या मार्गदर्शना मी जुन्या आमच्या सासूबाईंच्या मार्गदर्शनानुसार मी करत आले. आता माझ्या मार्गदर्शनानुसार माझी मुलं, माझ्या सुनबाई हे पण करणार, करतील आणि करते, करावी अशी अपेक्षा करतील. आणि तसं बघायला गेलं तर ह्या जुन्या म्हणजे खूप अगदी आमच्या सासूबाईंनाही माहीत नव्हतं, मला तर नाहीच नाही माहिती, पण हे माहिती असावं म्हणून मी माझ्या मुलांना बरेच काही त्यांना सगळं करायला लावते, त्यांच्याकडून हे करून घेते आणि ते उल्हासानं, आनंदानं, जबाबदारीनं आणि सन्मानपूर्वक देवाचा आदरयुक्त ह्याच्यासाठी माझी मुलं पण करते, त्याच्यात मला आनंद आहे. आणि आपण पण माझ्या आमच्या घरातील गौरी गणपतीचं जे काय तुम्ही खास देवाचं तुम्ही जे कौतुक करताय, तुम्हाला उत्सुकता आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते. नमस्कार.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा। सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय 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 जय. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिल लाल विराजे सुत गौरी हर को.